कोल्हापूरचा ऐतिहासिक शाही दसरा महोत्सव यंदा भव्य स्वरूपात साजरा होणार आहे. राज्य शासनानं प्रमुख महोत्सवांमध्ये कोल्हापूरच्या शाही दसऱ्याचा समावेश केल्यानं हा आपणा सर्वांचा सन्मान असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. यावेळी त्यांच्या हस्ते महोत्सवाच्या लोगोचं अनावरण करण्यात आलं. राज्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तसंच जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी शाही दसरा महोत्सवाच्या लोगोचं अनावरण केलं. शाहूजी सभागृहात झालेल्या बैठकीत ते बोलत होते. यावर्षी राज्य शासनानं प्रमुख महोत्सवांमध्ये कोल्हापूरच्या शाही दसऱ्याचा समावेश केल्यानं हा आपणा सर्वांचा सन्मान आहे. म्हैसूरच्या दसरा महोत्सवाच्या धर्तीवर याचं नियोजन करण्यात आलं असून दरवर्षी या उत्सवात नव्या गोष्टींची भर टाकत त्याला अधिक व्यापक स्वरूप देण्याचा मानस असल्याचं आबिटकर यांनी सांगितलं. नवरात्र काळात लाखो भाविक कोल्हापुरात येतात. त्यांना वाहनतळापासून मंदिरापर्यंत सोयीस्कर बस सुविधा, वाहतूक व्यवस्थापन, सुरक्षा, आरोग्य आणि स्वच्छतेची प्रभावी सोय करण्याच्या स्पष्ट सूचना त्यांनी महापालिका आणि मंदिर प्रशासनाला दिल्या. तसंच मंदिर परिसरातील CCTVमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान वापरलं जात असल्याचं त्यांनी कौतुकानं नमूद केलं. बैठकीत श्री अंबाबाई मंदिर आणि ज्योतिबा मंदिर विकास आराखड्यांना गती देण्याचे निर्देश देण्यात आले. महापालिकेच्या कामामध्ये गुणवत्तेला प्राधान्य द्यावं, शहरात सकारात्मक बदल दिसतील अशी कामं हाती घ्यावीत असंही ते म्हणाले. यानंतर क्रीडा विभागाच्या आढाव्यात CSRमधून 25 कोटी रुपये उभारून क्रीडा सुविधांचा विकास करण्याचं नियोजन निश्चित करण्यात आलं. खेळाडूंना प्रत्यक्ष फायदा होईल अशा दर्जेदार सुविधा उभाराव्यात यासाठी त्यांनी विशेष भर दिला. शेवटी दसरा चौकातील शाहू स्मारकाच्या नूतनीकरणाचं सादरीकरणही करण्यात आलं. येत्या काळात स्मारकाच्या माध्यमातून निधी उभारून दसरा महोत्सव ट्रस्ट अधिक बळकट करण्याचं नियोजन असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे.